आज शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी
1630
रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रजादक्ष, प्रजेवरील अन्यायाच्या विरुद्ध लढणारे राजे होते. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व त्यांच्या ठाई होते. सर्व धर्म समभाव होता. त्यांच्या सैन्यामध्ये 18 पगड जातीचे लोक होते. एवढेच काय, तर त्यांच्या सैन्यामध्ये जे दोन सेनापती होते ते मुस्लिम होते. एकाचं नाव सिद्धी आणि दुसऱ्याचं नाव दौलत असं होतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशभर साजरी होत आहे. अशीच जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली 3 एप्रिल सॉरी 3 मे 1927ला बदलापूर येथे, ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे 3 मे 1927ला साजरी झाली. ही जयंती साजरी करण्याचं श्रेय तिथल्या उत्सव समितीला जातं, कारण उत्सव समितीमध्ये कोणाला अध्यक्ष करायचा हा फार वाद झाला आणि शेवटी असं ठरलं की बहिष्कृत समाजाचे पुढारी मुंबईला डॉक्टर भीमराव आंबेडकर आहे यांना अध्यक्ष म्हणून बोलवायचं आणि या ठरावावर सर्वांची सहमती झाली. तर पाले शास्त्री जे आहेत हे त्या समितीचे मुख्य व्यवस्थापक होते आणि पाले शास्त्री यांनी पुढाकार घेतला. पाले शास्त्री हे मुंबईला गेले आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. त्यांना उत्सव समितीचे अध्यक्ष पद स्वीकारण्याची विनंती केली आणि त्यानुसार बाबासाहेबांनी मोठ्या आनंदाने अध्यक्षपद स्वीकारले. आणि त्यानंतर म्हणजे पालेशास्त्री कोण होते हे मी हे बोलत असताना थोडक्यात सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला तेव्हा काही जातीवादी लोकांनी बाबासाहेबांच्या विरुद्ध एक दिवाणी दावा मनाई हुकमाचा दाखल केला होता आणि त्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की अस्पृश्यांना पाण्याला स्पर्श करण्याचा हिंदू धर्मशास्त्रामध्ये अधिकार नाही. तर अशा वेळी, कारण त्यावेळी काही घटना नव्हती, अस्पृश्यता नष्ट झालेली नव्हती, कलम 17 नुसार कुठलाही कायदा नव्हता. त्यावेळी जे न्यायालयामध्ये निर्णय लागायचे ते त्या त्या क्षेत्रातल्या विद्वान लोकांकडून, विशेषतः ब्राह्मण पंडितांकडून जे शास्त्र जाणतात त्यांच्या मतावर आधारित निर्णय दिले जायचे. तर अशा परिस्थितीमध्ये पालेशास्त्री यांना महाडच्या केससाठी बाबासाहेबांनी साक्ष दिली बाबासाहेबांनी त्यांची आणि पालेशास्त्रींनी आपल्या साक्षीमध्ये सांगितलं की हिंदू धर्मशास्त्रामध्ये अस्पृश्यांनी पाण्याला स्पर्श करू नये अशा रीती कोणतीही तरतूद नाही, म्हणजे अस्पृश्य हे पाण्याला स्पर्श करू शकतात अशा रीतीची त्यांची साक्ष झाली. आणि त्यामुळे मग बाबासाहेबांनी ती केस जिंकली. त्यानंतर त्यावेळचे शंकराचार्य यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या बाजूनी साक्ष दिली होती. महाडच्या या खटल्याचा संपूर्ण रेकॉर्ड आपण पाहिला तर आपल्याला तेच ते पालेशास्त्री आहे ज्यांनी आधी बदलापूर येथे बाबासाहेबांना बोलावलं होतं. तर पालेशास्त्री यांनी निमंत्रण दिल्याप्रमाणे बाबासाहेब बदलापूरला गेले. सायंकाळी त्यांच्या बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. त्यानंतर तिथे त्यांनी मुक्काम केला बाबासाहेबांनी आणि पालेशास्त्री यांच्या घरी तो मुक्काम होता त्या. आणि पालेशास्त्री कार्यक्रमानंतर पालेशास्त्री यांच्या घरी सहभोजन झालं, नंतर कीर्तन झालं. या सर्व कार्यक्रमाला सर्व समाजाचे अस्पृश्य आणि स्पृश्य अशा रीतीचे लोक उपस्थित होते. त्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्या भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुणांचं वर्णन केलं आणि त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य का गेलं तर लोकांनी एक राजा बदलल्यानंतर दुसरा राजा आल्यानंतर ज्या पद्धतीनं वागायला पाहिजे ते वागले नाही. म्हणजे लोकांना काही फरक पडला नाही, राजे आले आणि गेले, म्हणजे लोकांनी जी दक्षता घ्यायला पाहिजे होती ती प्रजेनी लोकांनी घेतली नाही आणि त्यामुळे राज्य गेलं अशा रीतीचा त्यांनी फार मत व्यक्त केलं. तर त्यानंतरची घटना म्हणजे महाडला जो सत्याग्रह झाला, महाडच्या परिषदेच्या वेळी बाबासाहेब हे महाडची परिषद 27 डिसेंबर 1927ला आटोपली आणि त्यानंतर 29 डिसेंबर 1927ला रायगड किल्ल्यावर रायगड किल्ला बघायला आणि महाराजांना वंदन करायला गेले त्यांच्या प्रतिमेला तेथे. त्यावेळी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता, परंतु त्यामध्ये ते बचावले. आणि त्या रायगड किल्ल्यावर जात असताना गावोगावचे लोक बाबासाहेबांना भेटायला आले आणि ते त्यांच्यासोबत चालू लागले आणि त्यांच्या घोषणा होत्या छत्रपती शिवाजी महाराज की जय, अशा घोषणा देत ते रायगडावर गेले. त्यानंतर पाचगड म्हणून आहे रस्त्यात लागतं, तर तेथे त्यांनी मराठा लोकांना निमंत्रित केलं.
मुस्लिम पण आले आणि तेथे बाबासाहेबांनी एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी प्रबोधन केलं की समाजातील अस्पृश्यता, भेद हा गेला पाहिजे. अशा रीतीचा त्यांनी उपदेश त्या सभेमध्ये केला. तर याबाबतचा उल्लेख जो आहे हा बाबासाहेबांच्या जयंतीचा जो संदर्भ मी आधी दिला, बाबासाहेबांनी शिवजयंतीचा जो संदर्भ दिला आणि बाबासाहेब ज्या शिवजयंतीमध्ये उपस्थित होते तो संदर्भ बहिष्कृत भारत 20 मे 1927, बहिष्कृत भारत नावाचं जे नियतकालिक बाबासाहेब चालवत होते त्याच्या 20 मे 1927च्या अंकामध्ये ही माहिती आलेली आहे. शिवाय रायगडावर जे बाबासाहेब गेले आणि ती जे घटनाक्रम आहे, तो प्रसंग जो आहे, ती माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र जे चांगदेव खैरमोडे या लेखकांनी लिहिलेलं आहे त्या खंडामध्ये आलेलं आहे. सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगडावर महात्मा ज्योतिबा फुलेंनी शोधली आणि त्याचं सुशोभीकरण केलं आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सर्वात आधी शिवजयंती साजरी करण्याची परंपरा सुरू केली असा उल्लेख साहित्यांमध्ये येतो. दिवंगत प्राध्यापक हरी नरके यांच्या साहित्यामध्ये हा उल्लेख त्यांनी अधोरेखित केलेला आहे. त्यानंतर सत्यशोधक चळवळीचे कार्यकर्ते, कामगार नेते लोखंडे आणि सत्यशोधक चळवळींनी सुद्धा शिवजयंती साजरी केली. लोकमान्य टिळकांनीही शिवजयंती उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू केला असा उल्लेख साहित्यामध्ये येतो. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन समाजाला जागृत करण्यासाठी शूद्रपूर्वी कोण होते, हू वेअर शूद्रा हा त्यांचा इंग्रजी ग्रंथ आहे. मराठीमध्ये शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा प्रसंग लिहिलेला आहे. त्या प्रसंगी राज्याभिषेक करताना त्यांना काय अडचणी आल्या, कशा आल्या याचा संदर्भासहित उल्लेख शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी केलेला आहे. तर आज शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
हे चॅनल सबस्क्राईब करावं, खाली बेल बटन आहे त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.